कोरोनाच्या काळात आर्थिक परिस्थिती मंडळांची अतिशय बिकट होती. पैसे पण त्यावेळेला मला सांगेल की पुण्यातील एक व्यापारी पुनीत बालन म्हणून, जे ऑक्सिरीजचे आणि माणिकचंदचे सुद्धा ते त्यांचे दाढीवाला हे होते. पण मग काही वेळेला वर्तमानपत्रांनी किंवा यांनी टीका केल्यानंतर माणिकचंदच्या वतीने ते देणगी त्यांनी बंद केली आणि मग बालनांनी मात्र ऑक्सिरीजच्या माध्यमातून अनेक मंडळांना मदत केली. आणि मग ते मंडळ पाहत असताना त्यांनी काही असं काही पाहिलं नाही की हे मंडळ काय काय करतं, ते मंडळ काय करतं. त्या त्या 2-2.5 वर्षामध्ये आर्थिक मदतीचा भाग त्यांनी पण उचलला आणि त्यामुळे मंडळ तगले. अर्थात ती दिल्यानंतर साहजिक आहे की त्यांनी त्यांची जाहिरात करणं वगैरे, त्याच्यामुळे अनेक वेळेला विनोद देखील झाले, हे पुणे आहे का पुनीत नगर आहे? कारण जिकडे बघावं तिकडं पुनीत बालन ऑक्सिरीज, पुनीत बालन ऑक्सिरीज. विनोदाचा भाग वेगळा, पण त्यांच्या मदतीमुळे झालं.